106 हुतात्म्यांचं बलिदान देऊन जी मिळवली ठेवली, त्या मुंबईवरती गुजरातने हक्क सांगितला होता, आपल्याला माहीत असेल, आणि मराठी माणसांना ते होऊ दिलं नाही.
बलिदान. हो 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 बरोबर बरोबर. ती सल त्यांना आहे म्हणून.
नक्कीच आहे, महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य मुंबईमुळे भरभराट आहे, ती मुंबई खतम करायची. आणि मुंबई कधी खतम करता येईल, त्यासाठी शिवसेनेला खतम केलं पाहिजे.
अच्छा, हा तो अजेंडा आहे.
शिवसेना खतम केल्याशिवाय मुंबई आपल्या हातात लागणार नाही, बरं का. एखादी सुंदर मुलगी पळवायची असेल तर तिच्या बापाला आधी मारलं पाहिजे, बापाचा खून केला पाहिजे. तू त्या मुलीचा संरक्षक आहे, पालक आहे, म्हणून शिवसेनेचा खून करा आणि मुंबईला पळवा.
पण ते शक्य आहे सर पुढच्या काळामध्ये? आता ह्या ज्या निवडणुकीमध्ये ज्या घडामोडी सध्या चालू आहेत
यांचे 100 बाप उतरले तरी ते शक्य नाही. आमची पिढी जिवंत आहे, आमची पुढली पिढी जिवंत आहे मराठी माणसाची. हा छत्रपती शिवाजीचा महाराष्ट्र आहे, हा बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे, हा रणछोडदासांचा गुजरात नाही, लक्षात घ्या. आम्ही लढून आम्ही परत मरायला तयार आहोत ना, म्हणून तर अजून हिंमत होत नाही त्यांची.
सर.
काय करतील आम्हाला, गोळ्या घालतील, तुरुंगात टाकतील, बाकी काय करणार, ते करून झालंय.